हॅलो हॅलो हा दनो, हा अरे बाळा धनु अरे मी बाळा म्हणलो बर अरे काय आहे धनु मला तू अजूनही लहानपणचा अंगा खांद्यावर खेळलेला धनुच दिसतो रे अरे मी विसरून गेलो की तू आता मोठा झालेला आहे तुला धनंजय राव म्हणायला आपण धनंजय आणि धनंजय म्हणजे ज्याला कोणीही जिंकू शकत नाही असाच म्हणजे आणि मला विश्वास कि मुंडे परिवाराचा तू श्वास आहेस विश्वास आहेस आणि या मुंडे परिवाराचं नाव कलंकित न ना होईल याची पूर्ण खबरदारी घेऊन तू राजकारण करतो धनंजय आपण मोठे झाला आपण निवडून आला आता नवसाधी आमच्यावर काही राग आला तुमचा तुम्हाला वाटलं तुम्हाला वाटलं की आम्ही तुम्हाला राजकारणात मोठे करत नाही बरोबर आहे ना पण धनंजय आपला आम्हाला गैरसमज झाला मला आपल्याला खूप मोठ झालेलं बघायचं अरे पण काय झालं धनंजय दृष्ट लागली का रे आपल्या बीडला आपल्या बिडाला दृष्ट लागली का प्रत्येक जण बीडचा बिहार परळीचा तालिबान म्हणतो एवढं बीडचं नाव बनतात धनंजय कोणाला काही वाटो मला खात्री धनंजय राजकारणामध्ये असे खेबे दावे आम्ही सुद्धा अनुभवले धनंजय ज्या वाल्मिकला मी लहानाचा मोठा केला ज्या वाल्मिकला मी घरामध्ये आश्रा दिला माझी सेवा केली धनंजय पण मला वाक्य नाही रे वाल्मिक बद्दल अशी चर्चा रे बाबा दृष्ट या महाराष्ट्राचा गृहमंत्री असताना आणि उपमुख्यमंत्री असताना मको का आम्ही आणला या मकोक्याचा संघटित गुन्हेगारी मोडून काढण्याचं काम आम्ही केलेलं आहे आणि मला दुःख होत त्याच मकोकाच्या अंतर्गत माझ्या घरामध्ये ज्याला मी सांभाळलं ज्याला गोठ केलं ज्याला वाढवलं तोच मोकोका अंतर्गत येईल याची मला पुसटशी कल्पना नव्हती रे धनंजय धनंजय मला कल्पना सध्या आपण भयंकर अस्थिर जीवन जगत आहात पण आलेल्या प्रत्येक वळणावर तोंड देण्याची मुंडे परिवाराची परंपरा आपल्याला जपली पाहिजे नऊ डिसेंबरला संतोष देशमुख ची हत्या झाली हेचा निषेध अरे पृथ्वीवर काय स्वर्गात सुद्धा होतोय विलासराव भेटले आर आर पाटील भेटले पंडितांना भेटले कितीतरी लोक मला काल बाळासाहेब ठाकरेंची सुद्धा भेट झाली मॉर्निंग वॉकला आम्ही फिरत असताना चर्चा की हे काय चाललंय महाराष्ट्रामध्ये धनंजय म्हणून मी सांगितलं की तुमच्या नावात जय आहे त्यामुळे तुमचा पराजय तुम्ही समजून घेऊन खचू नका पुन्हा तुम्ही जनता दरबार सुरू केल्याचं मला काल कळालं मला आनंद वाटला तुम्ही असं न खसता जनतेचा सामोरे पंकजा म्हणाली हे जरा थोडस मला सुद्धा आश्चर्य वाटलं बर का की पंकजा म्हणाली की ज्या वेळेस मंत्रिमंडळाचा घोषणा होणार होती तर धनंजय मुंडेंनी शपथच घ्यायला नको होत आता असं पंकजा का म्हणाल्या हा मला सुद्धा पडलेला प्रश्न आहे पण मला विश्वास आहे धनंजय राजकारणामध्ये गुंडगिरी राजकारणामध्ये दहशत राजकारणामध्ये हे वेदावे हे चालत असतात निवडणुकीत अनेक प्रकार घडत असतात खडवत असतात कोणीतरी घडवून घेत असत पण एखाद्याची हत्या करण्यापर्यंत मजत या सुदर्शन खुले आणि गँग आणि त्याचा मोरक्या जो सध्या नंबर एक चा आरोपी आहे वाल्मी कराड पण धनंजय या मकोका अरे आम्ही आणला मकोका आणि ह्या मकोकाचा अंतर्गत हे सगळे गेले कारण त्यांनी केलेल्या क्रूर कर्माची शिक्षा त्यांना मिळालेली आम्हाला खात्री आहे की तुम्ही त्यांना यामध्ये तुमचा पण कुठेतरी धनंजय आम्हाला वाटत की ज्या पद्धतीनं तुम्ही मंत्री झाल्यानंतर ज्या पद्धतीनं वाल्मिकडांना मोकळीक दिली तुम्हाला वाटलं वाल्मिक कराड इव्हेंट करतोय वाल्मिक कराड चांगली कार्यक्रम घेतोय वाल्मिक कराडाची चांगली उठबाय झालेली आहे आणि वाल्मिक कराड कोणतंही काम आडू देत नाही असा आपला समज झाला आणि आपण वाल्मिकला पूर्णपणे स्वातंत्र्य दिलं धनंजय इथंच आपण चूक केलेली आहे आता पुढे प्रत्येक पाऊल तुम्हाला जवळ येणारा कार्यकर्ता त्याला तपासून घ्यावा लागेल कि त्याच चारित्र्य काय आहे तो वागतो कसा त्याचा व्यवहार कसा समाजात त्याच काय स्थान आहे याचा विचार करून धनंजय आता यापुढे आपण कार्यकर्त्यांना जवळ करा करा या यामुळे झालंय काय धनंजय गेल्या एकशे पंधरा दिवसापासून ना मला झोप लागली ना पंडितांना झोप लागली झालं अरे आज स्वर्गामध्ये सुद्धा वर्तमानपत्र येतात तर आम्ही वाचल की एकशे पन्नास जखमा त्या संत देशमुखच्या शरीरावर एवढ निर्घुणपणे या मारल वाईट वाटलं वाईट वाटलं अत्यंत वाईट वाटलं निर्घुणपणे अरे स्वर्गात सुद्धा कधी शिक्षा देत नाही एवढ निर्घुणपणे त्याला जिवंतपणे तुम्ही मेल्यागत मरणागत यातना देण्याचं काम या कार्यकर्त्यांनी केलेलं आम्हाला पूर्णपणे खात्री की तुम्हाला सुद्धा ही गोष्ट आवडलेली नसेल ज्या दिवशी संतोषच्या मारेकऱ्यांनी कसे मारले याचे फोटो व्हायरल झाले त्याच दिवशी तुम्हाला सुद्धा यातना झाल्या त्याच दिवशी आपल्या सुद्धा डोळ्यातून पाणी बाहेर आलं असेल याची आम्हाला जाणीव आहे कारण शेवटी मुंडे परिवाराच रक्त तुमच्या शरीरात आम्हाला सुद्धा भावना आहेत मुंडे परिवाराला संवेदना आहेत मुंडे परिवाराला सुद्धा नाती गोती जवळची बाहेरची समजतात म्हणून तुम्ही नैतिक ते जबाबदारी स्वीकारून क्षणात राजीनामा दिला पण पंकजांना वाटलं की राजीनामा द्यायला उशीर झाला खर तर धनंजय ज्या दिवशी संतोषची हतम्या हत्या झाली आणि आपल्यापर्यंत बोट आलं आपल्यापर्यंत आपल्या कार्यकर्त्यांपर्यंत कराड गँग पर्यंत ज्या वेळेस याचा निशान आला त्या क्षणात आपण राजीनामा द्यायला म्हणजे धनु मुंडे परिवाराची एवढी बदनामी झाली का न जाणे पंकजा खरं बोलल्या कोणाच्याही मनामध्ये असण्याचं काही आकाश आपण काही सामील आहात असं आजपर्यंत पण मला खात्री आहे नेमलेले उज्ज्वल निकम एक करारी आहे मला कल्पना आहे की उज्ज्वल निकम हे न्याय संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांना फासापर्यंत पोहोचवण्याचं काम उज्ज्वल निकम करतील याची मला पूर्णपणे धनंजय आपण नाराज कौटुंबिक कलह चालू पण मला सांगा धनंजय आपण करुणा मुंडेवर प्रेम केलं हे काही चाकून केलेलं नाही जगजाहीर केलेलं नाही आपण त्या दोन्ही मुलांचा स्वीकार केलेला फक्त आमचं तुम्हाला एकच सांगणं धनंजय अरे प्रेम तुमचं झालं पण ज्या दोन जीवांना तुम्ही जन्म दिला त्या करुणाच्या लेकरांचा या काळजी तुझ्या दुसऱ्या पत्नीच्या लेकरांचा यात काय दोष याच्यात दोष नाही अरे ते त्यांच्या जन्मानं तुमच्या पोटी जन्माला आले तर यामध्ये लेकरांना कोणताही मानसिक त्रास होईल कोणतंही वर्तन यापुढे कोणत्याही कार्यकर्त्यांच्या हातून न घडेल याची दक्षता तुम्हाला धनंजय घ्यावी लागेल कारण राजकारणातले चढ उतार आम्ही सुद्धा पाहिले राजकारणातला पराभव राजकारणातला विजय पण आम्ही उन्माद नाही केला आम्ही कार्यकर्त्यांना काही संयमान अंतरावर ठेवलं पण धनंजय कुठेतरी आपल्याला सुद्धा कार्यकर्ते सांगत होते ना की वाल्मिकला थोडं आवरलं पाहिजे वाल्मिकला आवरलं पाहिजे सांगत असताना सुद्धा आपलं झालेलं दुर्लक्ष कदाचित हे कामाच्या व्यापामुळे असेल असं आम्हाला वाटत आपल्यात वक्तृत्व शैली आहे आपण हुशार आहात आपण बुद्धिमान आहात आपण संयमी आहात आपण चानाक्ष आहात म्हणूनच दादा देवेंद्र फडणवीस सारखी माणसं आपल्यावर प्रेम करतात लोक कुणी काही म्हणतात धनंजय आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे की तुमच्या हाताने खुणासारखे असे प्रकार होणे नाही कारण या मुंडे पराणिक परिवाराने कधी जाती वाद केला नाही या मुंडे परिवारानं सगळ्या समाजाला सोबत घेऊन जाण्याचं काम केलं हे दिवस जात पुढे आरोप होती या प्रत्येक आरोपाला पण ज्या संयमानं तोंड देत आहात असंच देत राह जाता जाता एवढं सांगतो धनंजय सरसलामत तू पगडी पचा आपली प्रकृती जपा प्रकृतीकडे लक्ष द्या मुलांकडे लक्ष द्या आणि आपण सुखी राहा नाराज होऊ नका दिवस जातील दिवस येतील पुन्हा धनंजय मुंडे नावाच एक व्यक्तिमत्व या बीड जिल्ह्यावर एक चांगला आमदार चांगला मंत्री एक चांगला व्यक्ती म्हणून उदयास यावा आणि हे पाहण्याचं भाग्य आम्हाला पंडितांना आणि मुंडे परिवार प्रेम करणाऱ्या कोट्यावधी जनतेला मिळू द्या असा आशीर्वाद मी तुम्हाला स्वर्गातून देतो धनंजय सांभाळा मी पुन्हा सांगतो की आपण धनंजय आहात आपला पराजय होणे नाही सावध राहा सर्व प्रकारच्या राजकीय निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर कॉन्टॅक्ट अठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्याऐंशी ऑनलाईन रेकॉर्डिंग सिरीज देणार महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर एक्कावन्न आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्याऐंशी आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या युट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि आपापल्या आप ग्रुपवर शेअर करा चला आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा रत्नाकर औसेकर यूट्यूब चॅनल